नमस्कार, मी करिश्मा. LV न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात LV news.
उद्या प्रतापपूर येथे जत तालुका उपाध्यक्ष तुळशीराम उर्फ गणेश खांडेकर यांच्या नियोजनाने रक्षाबंधन सोहळा. जत तालुक्याचे लाडके आमदार माननीय श्री गोपीचंद पडळकर साहेब यांच्या भव्य उपस्थितीत रक्षाबंधन सोहळा प्रतापपूर, शनिवार दिनांक 9/8/2025 रोजी दुपारी ठीक 3 वाजता. प्रमुख पाहुणे म्हणून माननीय गोपीचंद पडळकर आमदार साहेब उपस्थित राहणार आहेत. तर तुकाराम खांडेकर, लोकनियुक्त सरपंच प्रतापपूर, माजी उपसरपंच बाळासाहेब खांडेकर, ग्रामपंचायत सदस्य दादासाहेब खांडेकर, माजी सरपंच माणिक वाघमोडे, युवा नेते कृष्णा खांडेकर, श्रीकांत खांडेकर, राजाराम यमगर, महाळाप्पा खांडेकर इत्यादींनी एकदम झकास नियोजन केलं. निमंत्रक तुळशीराम उर्फ गणेश खांडेकर, भारतीय जनता पार्टी उपाध्यक्ष, जत तालुका. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या LV news चॅनलला सबस्क्राईब करा. LV news चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या LV news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त LV news. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.